दुर्बल घटकांसाठी खासगी लोकसहभागातून पीपीपी तत्वावर पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून परवडणाऱ्या घरांची निर्मिती करण्याचा ठाणे महापालिकेनं घेतलेला निर्णय अखेर रद्द करण्यात आलाय. ही घरं आता कंत्राटदार नेमून ठाणे महापालिकाच बांधणार आहे. चार वेळा निविदा काढून तसंच मुदतवाढ देऊनही कोणत्याच विकासकाचा प्रतिसाद न मिळाल्यानं गेल्या सहा वर्षांपासून हा प्रकल्प रखडला. या संदर्भात नव्यानं प्रस्ताव तयार करून हा प्रस्ताव शासनाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला असल्याची पालिकेनं माहिती दिली आहे. त्यामुळे हा प्रकल्प लवकरच मार्गी लागेल अशी आशा पालिका प्रशासनाकडून व्यक्त होते. आर्थिक दुर्बल घटकांसाठी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून तीन हजार ऐंशी घरं बेतवडे येथील सुविधा भूखंडावर बांधण्याचा प्रस्ताव ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आला होता. मात्र गेल्या सहा वर्षात या प्रकल्पाची एक वीटही लागलेली नसून निविदेमधील अटी शर्तींमुळे या प्रकल्पामध्ये एकाही विकासकानं स्वारस्य दाखवलं नाही. सुरुवातीला हा प्रकल्प पीपीपी तत्वावर बांधण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. यामध्ये संबंधित विकासकांना पालिकेला घरं बांधून द्यावीत तसंच त्याचा सुविधा भूखंडावर विकण्यासाठी घरं देखील बांधावीत असा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. मात्र ज्या ठिकाणी हा प्रकल्प राबवण्यात येतोय हा त्या दिवा भागात बेतवडे परिसर येतो, त्या ठिकाणी अद्यापही फारसा विकास झालेला नाहीये. त्यामुळे इथे विकासक विक्रीसाठी ज्या सदनिकांची उभारणी करेल त्याची विक्री होईल का आणि शहराप्रमाणे त्याला तिथे दर मिळेल का अशा शंका उपस्थित करण्यात आल्या आहेत. तसंच ज्या विकासकाची निवड करण्यात येणार होती त्या विकासासमोर अनेक अटीही ठेवण्यात आल्या होत्या.